आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत दक्षच्या बातमीला व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांच्या पाठपुराव्यास अखेर यश, काम झाले सुरू. सुरू कामावर नागरिकांनी सुद्धा लक्ष ठेवावे, राजेंद्र म्हस्के यांचं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील रस्त्यावरील खड्डे सर्वसामान्यांची डोकेदुखी ठरत आहेत. अगदी काही महिन्यांपूर्वी आढळगाव, शेडगाव, श्रीगोंदा ते हिरगाव फाटा रस्त्यावरील प्रचंड खड्ड्यांबाबत दक्षिण वृत्त प्रसारित केले होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाशी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला होता. परंतु प्रत्यक्षपणे रस्त्यावरील खड्डे बुजविण्यात न आल्यानं दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टाकळी कडेळूत येथे राजेंद्र म्हस्के यांनी अमरण उपोषणाचा इशारा दिला होता. यास दुजोरा देत सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ काम सुरू केले. सुरू असलेले उपोषण यावेळी मागे घेण्यात आले. यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के म्हणाले,
आठ दहा दिवसापूर्वी शेडगाव ते आढळगाव फटा आणि त्याचबरोबर श्रीगोंदा ते हिरडगाव फटा आणि लिंगाण मार्गे टाकळी कडेवळी हा मधला रस्ता, या रस्त्याची परिस्थिती आणि लोखऱ्यावरचा एक पूल कर्जत बाउंड्रीवर आपला असणारा, हे काम आता तात्पुरते लगे झालेले वर्ष दोन वर्ष झालं नाही, काय अजून अर्धा अवस्थेत आहे. आणि हे काम पूर्ण होत असताना हा रस्ता शेडगाव पासून फाट्यापर्यंत अत्यंत खराब झाला जागजागी. आपणच त्या ठिकाणी पाठीमाग आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण तो प्रश्न ऐरणीवर आणला आणि ऐरणीवर प्रश्न आणल्यानंतर तातडीने तुमच्या या बातमीची दखल घेतली आणि तो रस्ता तांडगावच्या शिवेपर्यंत, कनार नाल्यापर्यंत त्यांनी तो तातडीने उकरला आणि तो तात्पुरता त्या ठिकाणी दुरुस्त केला. पण ते टाकळी तिथून पुढं टाकळी तशी ते इकडं शेडगाव पर्यंत मात्र तो तसाच राहिला आणि तो इतका बिकट झाला. नंतर पाऊस झाला, आता त्यात जवळजवळ गुडघ्याच्या पुढचे खड्डे पडलेत. एक दिवशी त्या दहाव्याला जात असताना ते जाणवलं म्हणून का ते सात आठ दिवसापूर्वी पत्र दिलं आणि हे सगळे या रस्त्यावर छोटे छोटे खड्डे, लय मोठे नाहीत काही ठिकाणी आणि काही ठिकाणी मोठे आहेत, पण रस्ता आत्ता झालाय. आत्ता झाला रस्ता जर नादुरुस्त होत असेल तर पुन्हा तो रस्ता जर आत्ता लक्ष नाही दिलं तर पुन्हा त्याच्यावर कुठून निधी येणार आहे? आणि म्हणून करतो तो ह्या भागातल्या नागरिकांवर अन्यायकारक विषय आहे, म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसायचा निर्णय घेतला. पत्र दिलं, पत्र दिल्या दिल्या त्यांनी चार दोन पाच दिवस वाट बघितली आणि नंतर मात्र माझे संपर्क केला, आम्ही चालू करतोय, आम्ही करणार आहोत. आणि चार दोन दिवस त्यांच्या माझ्या त्याच्यामध्ये गेले आणि आम्हाला म्हणले की आम्ही इकडे काम बघायला गेलो होतो आणि जात जात तुम्हाला भेटून जायचं म्हणून आलो. फोन केला, आले, भेटले आणि सांगितलं आम्ही सुरू केले आणि तुम्ही उद्याच्याला आज उपोषण करू नका, तुम्ही करायचंच होतं तर आठ दिवस अगोदर का चालू केलं नाही, इतके दिवस वाट बघायला लावली, आता आज रात्री मी थांबू शकत नाही. आणि म्हणून तर तास टाकळीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या साक्षीनं आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. राव साहेबांनी या ठिकाणी मला लेखी दिलेला आहे आणि कार्यकारी अभियंत्यांनी मला रात्री फोन केला, आपण ज्या पद्धत त्या पद्धतीने काम करून घेऊ. उपअभियंता साहेब घरी आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की आबा तुम्ही ज्या ज्या वेळेस सांगता त्या त्यावेळेस आम्ही त्याची दखल घेतो. आणि त्या पद्धतीने त्यांनी आज आम्हाला लेखी आश्वासन दिलंय की पंधरा दिवसाच्या आत त्या ठिकाणी खड्डे भरून त्या ठिकाणी लोडिंग करून किंवा ते दाबून घेऊन त्या आपल्याला पुन्हा मजबूतीकरण करता येईल अशा पद्धतीने आम्ही नवीन हे वापरून सिमेंट आणि खडी आणि त्याचा वापर करून त्या ठिकाणी तो रस्ता दुरुस्त करणार आहोत. वारंवार त्या ठिकाणी खचतोय आणि म्हणून करता सोलिंग करण्याची गरज आहे. सोलिंग करून पुन्हा डांबरीकरण करणार आहे आणि पंधरा दिवसाचा कालावधी लागेल. पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये हा पूर्ण जिथं जिथं रस्ता खराब झालाय तो पॅच उकरून त्या ठिकाणी पुन्हा करण्याचा त्यांनी आपल्याला शब्द दिलाय. आणि म्हणून करता आज आपण या ठिकाणी आजचं सुरू केलेलं उपोषण लगेच सोडण्याची वेळ आली. त्याला कारण असं आहे की मशिनरी त्या ठिकाणी येऊन थांबल्यात, काही मटेरियल आणून टाकलंय आणि मागच्या वेळेचा अनुभव आहे मला की तुमच्या सगळ्या मीडियाने तुम्ही जे दाखवलं ते लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशीच तुमची बातमी आली, त्याच रात्री त्याला खडी आणि तिथं त्या ठिकाणी असणारं सगळं थोडंफार डांबर आणि बारकाले सगळी कच वगैरे आणून टाकली आणि अतिशय चांगलं केलं. वरची डांबर राहिली पण ती त्यांनी केलेलं पुन्हा त्या ठिकाणी एवढा पाऊस काळ झाला तरी एक खडा सुद्धा निघाला नाही. आणि म्हणून करता जे राहिले ते तातडीने पूर्ण करावा. रावसाहेब सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी दखल घेतली. आता तुम्ही सगळेजण या ठिकाणी या गोष्टीला जोर धरला. मी प्रश्न रस्त्यावर आणायचे किंवा लोकांच्या नजरेत आणून देण्याचं काम आहे, तो काम उद्याच्याला कसं होते काय होते ही आपली सगळ्याची सार्वजनिक जबाबदारी आहे. आणि म्हणून करता ही लढाई आपण आज लढायला सुरुवात केली आणि ती तात्पुरता आता तरी ते काम सुरू होणार आहे आणि लोकांना ते सुरळीत जायला रस्ता उपयोगात येणार आहे.
सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांच्या उपोषणानंतर दुरुस्त केलेल्या रस्त्यावर पुन्हा खड्डे पडणार नाही यासाठी पाठपुरावा करणार आहोत, परंतु नागरिकांनी सुद्धा सुरू कामावर लक्ष ठेवण्याचं आवाहन राजेंद्र म्हस्के यांनी यावेळी केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये, तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.